हॅलो फ्रेंड, तर आज आपण काहीतरी वेगळं बनवणार आहोत. कसे आहात तुम्ही? आणि छानच असणार. आणि आज आपण काय बनवणार आहोत जेवणामध्ये, एक भाजी बनवलेली आहे, दुसरी एक भाजी म्हणजे आपण एक ठेचा बनवणार आहोत, खूप झणझणीत, जो माझ्या मिस्टरांना आणि मला पण खूप आवडतो. तर तो ढेच ठेचा काय असणार आहे मी तिथं तुम्हा तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही बघा आणि कसा होतो ते पण सांगते. स्टेप बाय स्टेप सगळ्या स्टेप दाखवते की तुम्ही बघा. हॅलो, तर आपण कुठला ठेचा बनवणार आहोत आणि आपण बोंबीलचा ठेचा बनवणार आहोत. तर त्या बोंबीलच्या ठेच्यासाठी आपल्याला त्या बोंबील घेतलेले घेतलेल्या आहेत एवढ्या, आणि बारीक बोंबील असले पाहिजे तर ठेचा खूप छान लागतो. तर बारीक बोंबील घेतले मी आणि इथे मिरच्या घेतल्यात बघा, दहा पंधरा तरी मिरच्या असतील ह्या छोट्या लवंगी मिरच्या सगळ्या, आणि ह्या खूप तिखट पण नाही आणि खूप मिडियम पण नाही, छोट्या आहेत. तुम्हाला वाटेल लवंगी मिरची आहे पण नाही, या वेगळ्याच आहेत. आणि दोन टमॅटो घेतलेले आहेत, दोन टमॅटो घेतलेले आहेत. ह्याला आपल्याला आता ह्या काय करायच्या, कट करून घ्यायच्या छोट्या छोट्या आकारामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते कशा करायच्या. तर हे बघा फ्रेंड, आता आपण इथे काय केलेलं आहे, मी इथे तो हिरव्या मिरच्या होता ना ते मिक्सरला लावून घेतलेल्या आहेत, बारीक करून घेतलेला आहे. टमॅटो कापून घेतलेला आहे आणि ज्या बोंबील घेतल्या होत्या ना आपण त्या पण बारीक करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याला मस्त बोंबीलला थोडंसं भाजून घ्यायचं तव्यावर. भाजून घेतल्यानंतर मग आता पुढे स्टेप बाय स्टेप दाखवते तुम्हाला. अगोदर छान खूप कडकही नाही आणि अशा खूप करपतील अशा भाजून नाही भाजून नाही घ्यायच्या, लालसर थोड्याशा भाजून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते. बोंबील मी टाकल्यात तव्यावर. आता याला छान थोडंसं लालसर भाजून घेऊया मस्त. खूप क काळ्या काळसर अशा भाजून नाही घ्यायच्या, लालसर थोड्याशा, आणि त्याचा वास लगेच येतो, लगेच भाजल्या की कळतात. त्याला भाजून घेऊन नंतर दुसरी स्टेप करूया. आणि झणझणीत असा ठेचा होतो, कुठलीही भाजी असू द्या, तोंडी लावण्यासाठी एक नंबर ठेचा आहे. भाजून झाल्यात आता आपल्या बोंबील छानपैकी, आता काढून घेऊ आपण याच्यामध्ये. आता टमॅटो, तेलामध्ये टमॅटो आणि आपण वाटून घेतलेला ठेचा टाकलेला आहे, थोडंसं मीठ आणि हळद टाकलेलं आहे. आता आपण याला छान तेल सुटू द्यायचं, टमॅटो एकदम सॉफ्ट होऊ द्यायचे. नंतर आपण याच्यामध्ये आपण आपण बोंबील घालून मस्त झणझणीत असा ठेचा तयार करू. मस्त छान असा तेल सुटलंय त्याला. आता आपण काय करूया, याच्यामध्ये बोंबील घालून घेऊया लगेच. बोंबील घालून घेतलेले आहेत मस्तपैकी. आता याला छान मस्त थोडंसं आणि वाफेवर ठेवायचं, पाच मिनटं वाफ येऊ द्यायची आणि लगेच काढून घ्यायचा. झणझणीत ठेचा आपला कुठल्याही भाजीबरोबर आपण खाऊ शकतो. आता आपलं झालेलं आहे रेडी जेवण. तर कसा झाला आपला ठेचा ते तुम्हाला दाखवते. बघा आपली शेपूची भाजी माझ्या ऋणवला खूप आवडते म्हणून ऋणासाठी स्पेशली शेपूची भाजी.
आणि हा ठेचा आपण जो बनवलेला आहे तो ठेचा बघा कसा झालेला आहे. आणि ही पोळी आता तो त्याचं त्याची डिश रेडी आहे, आता तो जेवायला घेणार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी झणझणीत ठेचा नक्की करून बघा एकदा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. चला आता आम्ही घेतो जेवून, तुम्ही पण जेवा.